या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संपूर्ण जगाला मानवतेचा व एकतेचा संदेश देणारे मुस्लिम धर्मप्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीचे औचित्य साधत शहरातील काजीपुरा भागात नगरसेवक नामदेव लोंढे संस्थापित दोस्ती फाउंडेशनच्या वतीने परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना निवांत बसण्यासाठी लोखंडी बागचे लोकार्पण जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या मागणीचा विचार घेत नगरसेवक नामदेव लोंढे यांनी आपल्या दोस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी बसण्यासाठी लोखंडी बाक बसवले असून पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्या बाकांचे लोकार्पण जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, महामित्र दत्ता वायचळे, नगरसेविका शीतल कानडे, चित्रा लोंढे, मालती भोळे, मुजाहिद्दीन खतीब यांसह मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व मान्यवर, आमचे स्मिताई कोकाटे ताई, आमचे नगराध्यक्ष माननीय विठ्ठलराजे उगले उर्फ अमित शाह, तसे आमचे इथं जमलेले आमचे मॅडम चित्रावहिनी, तसंच आमचे मॅडम कन्नाडी मॅडम, भोळे मॅडम, तसेच आमचे नगरसेवक लाडके मान्य आपले नामदेव लोंढे, इथं आम्ही त्यांचा बोलून इथं कार्यक्रम जो केला आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी येवा, इथं प्रत्येक कार्यकर्त्याला भेटावं, अशी खुशीने आमच्या संगत प्रत्येक पोराचं काम करावे. बस, इथं माझा शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक माननीय नामदेव लोंढे यांच्या नावानं दोस्ती फाउंडेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि मी खऱ्या अर्थानं इथल्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की दिदीच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन केलं आहे. आप्पाही होते आणि कानडीताई होत्या, लोंढेताई आहेत, भोळे मॅडम आहेत, की या बाकावर आपण बसताना जरूर जरूर एक ज्येष्ठ नागरिकांचं मन सांभाळली पाहिजे. वृद्ध लोकांना देखील आपण इथं बसू दिलं पाहिजे. उद्देश खूप चांगला आहे. नामदेव भाऊची शिस्त तुम्हाला माहीत आहे आणि तुम्ही त्याचे अगदी बिन्नीचे कला शिलेदार आहात, त्याबद्दल मी काही नवीन सांगण्याची काही गरज नाही. परंतु या ठिकाणी ज्येष्ठ असेल, महिला असेल, कुणी असेल, कुणालाही या बाकाचा लाभ मिळावा. अतिशय सुंदर संकल्पनेतून कार्यकर्त्यांनी हे बाकं बनवून दिले आणि भाऊंच्या नावाने या ठिकाणी लावले. मला खरोखर अभिमान वाटतो इथल्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि भाऊंचा देखील. आणि माऊ दिदीच्या हस्ते अतिशय आजच्या दिवशी म्हणजे पैगंबर साहेबच्या जयंतीच्या दिवशी याचं उद्घाटन होत आहे आणि दोस्ती फाउंडेशन नाव आहे, नाव खूप सुंदर आहे.
पैगंबर जयंतीच्या शुभ निमित्ताने इथे काजीपुरामध्ये दोस्ती फाउंडेशन चा आपण अनावरण केलेलं आहे. त्यांच्या दोस्ती फाउंडेशनच्या वतीने इकडे आज बाकडे सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. चांगला उपक्रम या काजीपुरातील तरुणांनी केलेला आहे. याच्यासाठी आमचे नगरसेवक असतील, लोंढे काका असतील, यांनी अतिशय चांगलं सहकार्य या भागामध्ये केलेलं आहे. मी परत एकदा सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना पैगंबर जयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. अशाच पद्धतीने या तरुणांनी एकत्रित मिळून, सगळ्या समाजाने एकत्रित मिळून आपल्या समाजाचं, आपल्या देशाचं प्रगती करावी अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
आज मोहम्मद पैगंबर जयंती. आज मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा.